सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. मुळा उजव्या कालव्यास गुरुवारपासून आवर्तन सोडण्याचा निर्णय जलसंपदा विभागाने घेतला आहे. या संदर्भात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नागपूर येथे झालेल्या बैठकीत आवर्तनाचे वेळापत्रक निश्चित करण्यात आलंय. मुळा धरणातून पाण्याचे आवर्तन मिळावे अशी मागणी लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी केली होती. मंत्री विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीस आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार मोनिका राजळे, आमदार काशीनाथ दाते यांच्यासह जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. जे जे बोललं होतं ते ते सारं करून दाखवलं, देवाभाऊने पुन्हा येऊन दाखवलं. विवेक कोल्हे यांनी बनवलेल्या गाण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लॉन्चिंग करण्यात आलं. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे उपस्थित होत्या. विरोधाला संयमाने कृतीतून उत्तर देत दमदार विजय मिळवण्यात भाजपा महायुतीला यश आलंय. त्याबद्दल शुभेच्छा म्हणून कोल्हे यांनी भेट दिलं. हे गीत लोकप्रिय ठरते आहे. मागील विधानसभा निवडणुकीत मी पुन्हा येईन या देवेंद्र फडणवीस यांच्या वाक्याने त्यांना विरोधकांनी हिनवलं होतं. अनेक टीका टिप्पणी त्यांच्यावर केली. मात्र नुकत्याच विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला अभूतपूर्व यश प्राप्त झालंय. पुन्हा येईन हा केवळ शब्द नव्हता तर तो महाराष्ट्राला दिलेला विश्वास होता, हे सिद्ध झालंय. हे कोल्हे यांनी या गीताबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या खून प्रकरणातील सर्व आरोपींविरोधात तत्काळ खुनाचा गुन्हा दाखल करावा, मुख्य आरोपीचा शोध घ्यावा, गुन्ह्यामध्ये राजकीय वरदहस्त असल्याची चौकशी करावी आदी मागण्यांसाठी मंगळवारी सकाळी सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख समन्वयक रावसाहेब धांडे यांनी पोलीस प्रशासनास निवेदन दिलं.
काही दिवसांवर मकर संक्रांत सण येऊन ठेपला आहे. या काळात कोपरगावातील विक्रेत्यांनी नॉयलन मांजा विक्री न करण्याचं आवाहन गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष व निसर्गप्रेमी आदिनाथ ढाकणे यांनी कोपरगाव शहरातील विक्रेत्यांना गुलाब पुष्प देत केलं आहे. आदिनाथ ढाकणे यांनी सांगितलं की अवघ्या काही दिवसांवर लहानपणापासून थोरापर्यंत सर्वांचाच आवडीचा मकर संक्रांत सण आला आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर आकाशात मोठ्या संख्येने पतंग आत्ताच दिसायला लागल्यात. 5 वर्षापासून श्रीगोंदा तालुक्यात बिबट्याची दादागिरी चांगलीच वाढली आहे. बिबट्याला राहण्यासाठी उशाचे मळे, खाण्यासाठी कुत्रे, शेळ्या, मेंढ्या सहजपणे उपलब्ध होत आहेत. तालुक्यातील बिबट्यांची संख्या 100च्या जवळपास पोहोचली आहे. तसा दुजोरा वन अधिकाऱ्यांनी दिला आहे. एक प्रकारे तालुक्यात पाहुणा म्हणून आलेला बिबट्या वतनदार बनला आहे. बिबट्याचे होणारे दर्शन शेळ्या, मेंढ्या, कुत्री फस्त केली आहे. गेल्या 9 महिन्यात 27 गावांनी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली. सध्या लोणी व व्यंकनाथ, देवठाण, ढवळगाव, कोंडेगव्हाण, बेलवंडी या गावामध्ये पिंजरे लावण्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र अन्य गावात बिबट्याचं दर्शन होत आहे. त्यामुळे बिबट्या एक मोठी समस्या तयार झाली आहे. शासनाने बिबट्याच्या प्रश्नावर काहीतरी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी समोर येत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वांबोरी चारीची फूटतूट किंवा पाण्याची चोरी होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्तात पाणी पाथर्डीच्या दुष्काळी भागात पोहोचविणार आहे अशी ग्वाही आमदार शिवाजी कर्डिले यांनी दिली आहे. गुरुवारी सकाळी कर्डिले यांच्या उपस्थितीत मुळा धरण येथे वांबोरी चारीचे पाणी सोडण्यास प्रारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. तिसगाव येथील मच्छिंद्र ससाने खून प्रकरणातील 10 आरोपींना मोक्का लावण्यात आला आहे. यातील 5 आरोपींना अटक करून अहिल्यानगर येथे विशेष मोक्का न्यायाधीश बागल यांच्यासमोर हजर केलं असता त्यांना 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोठडीनंतर पाथर्डी तालुक्यात मोक्का लावण्याची ही दुसरी घटना आहे. पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील या प्रकरणाचा तपास करत आहेत. मोक्का लावण्याची तालुक्यातील ही दुसरी घटना आहे. महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या नॉयलॉन मांजाच्या विक्री प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
मतीन जब्बार मनियार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मतीन मनियार हा प्लास्टिक किंवा कृत्रिम पक्क्या धाग्यापासून बनविलेला नायलॉन मांजाची विक्री करताना घरात मिळून आला. नायलॉन मांजामुळे पक्ष्यांना, प्राण्यांना व मानवी जीवितास इजा घडून जीवितहानी होऊ शकते हे माहीत असताना देखील मतीन मनियार याने शासनाने काढलेल्या निर्देशाची अवज्ञा करून इतरांच्या जीविताची सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती ही म्हणून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ST बसमधून प्रवास करणाऱ्या महिलेचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लांबविल्याच्या दोन घटना शहरात घडल्यात. यात एकूण 3 तोळे 7 ग्रॅम वजनाचे सोने चोरीस गेले आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातून एक भयानक घटना समोर आली आहे. एकाने थेट ट्रॅक्टर अंगावर घालून आपल्या पत्नीची हत्या केली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर तालुक्यातील कारेगावात ही धक्कादायक घटना घडली. सुशीला शिवनाथ भवर असे मृत पत्नीचं नाव आहे, तर शिवनाथ कारभारी भवर असे आरोपी पतीचं नाव आहे. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर तालुक्यातील कारेगाव येथे सदरची घटना 18 डिसेंबर रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास घडली. पती शिवनाथ गावात दारू पिण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन निघाला. पत्नीने पतीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र संतापलेल्या शिवनाथने पत्नी सुशीलाच्या अंगावर ट्रॅक्टर घालून तिची हत्या केली आहे. यात तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.